आत्मरूप गणेश स्मरण सकळ विद्येची आदिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे जयाचे आठवे चतुष्टी अंगवे सारस्वतागवे जीवेचे वक्तृत्व गोडपणे अमृताते पारुमणे रस होती ओळखणे अक्षराची बाबाचे अवतरण अवतर विधी निज खूण हाता चढे संपूर्ण तत्वबोधे ते नमस्कारोणी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा. तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो सरासरी. दोडीवरी दोडी गवळण साथी निघाली गवळण गोरस म्हणून विसरली. गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे तव तव हासती मथुरेच्या गे. विठला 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 विठला.
प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग संत सम्राट जगदवंद संत शिरोमणी शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या गाथेतील गवळण या प्रकरणातला चार कडव्याचा उत्कृष्ट अभंग आजच्या प्रासंगिक काल्याच्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडला. का निवडला याचं चिंतन मी येत्या धावत्या येत्या वेळेमध्ये धावत्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण वेळ आपल्याकडे आज खूपच कमी राहिलेला आहे. अभंगाचा सरळ अर्थ असा, सगळ्या गोपिका साथी साथीनं निघाल्या, कळपानं निघाल्या, संघटनेनं निघाल्या, पण निघालेल्या गवळणी दही दूध विकण्याच्या बहाण्याने निघालेल्या गवळणी गोपिका गोविंद घ्या दामोदर घ्या असं म्हणायला लागल्या. हे ज्यावेळेला ऐकलं अभक्त असलेल्या मथुरावासियांनी, त्यावेळेला त्या सगळ्या गोपिकांची थट्टा आणि टर उडवायला लागले. त्याला न जुमानता या सगळ्या गोपिकाची अवस्था काय, तो गोविंद परमात्मा यांच्या धुडीमध्ये घेतलेला, टोपलीमध्ये घेतलेला, दुर्डीमध्ये घेतलेला इतका भारी झाला, त्यातून ओसंडून ब्रह्मानंद व्हायला लागला. त्यांच्या टोपल्यातून, त्यांच्या दह्या दुधाच्या माठातून ब्रह्मानंद ओसंडून व्हायला लागला. का झाली ही अवस्था गोपिकांची? नाथ महाराज म्हणतात, ह्या सगळ्या गोपिका श्याम सुंदराला समरस झालेल्या होत्या आणि ब्रह्मानंद यांना अनावर झालेला होता, म्हणून यांच्या अंगात आलेली ब्रह्मानंदाची उर्मी जगाला त्या देत होत्या. असल्या आशयाचा अभंग, याचा अधिक विस्तार करू. विठाला विठाला विठाला. छान आनंदी आनंद आहे. लाईव्ह कार्यक्रम आहे, ज्यांचं फेसबुक चालू असेल नारायण महाराज शेंडे सर्च करा, तुम्हाला तुमच्या घरी जिथे असाल तिथं हा कार्यक्रम आताचा पाहता येईल. तुमच्या मोबाईलवर किंवा कुठंतरी टीव्हीला कनेक्ट केलं तर तुम्हाला पाहता येईल. जे नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना सूचना करा. मराठी कीर्तन नारायण महाराज शेंडे एवढं सर्च करायचं, युट्यूबला लाईव्ह आहे हा कार्यक्रम. श्यामसुंदराचा अलौकिक हा सोहळा आणि याची ब्रह्मानंदाची उर्मी अलौकिक आणि दिव्य आहे. का मी हा अभंग निवडला याचा आशय थोडा तुमच्या लक्षात आलेला असेल. आज आणि गेल्या आठ दिवसापासून, त्याच्या आधी पंचवीस वर्षाची मस्ती तरी या ठिकाणी शिल्लक आहे. रोपट लावण्याकरता कोणाला तरी समाज टार्गेट करत असतो. आरंभ हा थोडा कठीण परिस्थितीमधला असतो आणि आरंभ कठीण परिस्थितीतला असला तरी संघर्षातून वाहणारी ती नदी आडव्या येणाऱ्या खडकाशी संघर्ष करत नाही, खडकाच्या बाजूने आपली धार काढते आणि पुन्हा ती प्रवाहित होत वाहतच जाते. आणि अशी वाहणारी गंगा ही भगवत भक्तिरूपी सरिता वाहता वाहता या ठिकाणी पंचवीसाव्या वर्षाच्या पूर्णाहुतीच्या टोकाला आली. ज्यांनी ज्यांनी या
त्याचा वेणू गेला गगनावरी, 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 त्याचा वेणू गेला गगनावरी.
काय आनंद. थोडासा रोपट लावताना रोपट किती बारीक असतं, बारीक, आणि बारीक असलेलं रोपट ज्याला त्याला वृक्षाचा आकार येतो, इतका सुंदर आकार आला, त्याला फुलं लागली आणि त्या फुलाचा सुगंध इतका दरवळला की त्या दरवळणाऱ्या फुलाच्या सुगंधामध्ये आज सगळी सकाळीपासून आतापर्यंत आपण नृत्यच करत होतो. आपल्याला माहित नाही की आपण कोण आहोत, फक्त त्या भक्तिरूपी सुगंधामध्ये आपलं जीवन सुगंधित झालं आणि हा सुगंध सतत आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये तेवत राहावा आणि या सुगंधामध्ये आपण न्हावून निघावं, यात काय नवल. पण जगातल्या सगळ्यांनी जो जो आपल्या संपर्कात येईल त्याला देखील या भक्तीच्या सुगंधाच्या सुगंधानं आपण सगळेजण सुगंधित करू. विठ्ठला विठ्ठला. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुली वेचिता बहरू कळियासी आला. बस हा मोगरा फुलला आता भक्तीचा. याला अनेक फुलं आली, अनेक कळ्या आहेत, पण हा इतका असं म्हणतात त्याचा सुगंध दरवळेल की आता येत्या भविष्य काळात देखील जी जी पिढी या ठिकाणी येईल त्या सगळ्यांचं जीवन या भक्तीच्या रंगात रसमय होईल आणि सुगंधित होईल. बस आज काय आनंदात आपण नाव निघालो.
आपल्याला वाटतं की आपण कुठून तरी आलो, येणाऱ्याचाही एक भाव अलौकिक आणि दिव्य आहे आणि बोलावणाऱ्याचाही भाव पवित्र आणि दिव्य आहे. दोघांच्या पवित्र भावामध्ये ज्या भूमीला आपण भजनाच्या निनादामध्ये पवित्र करत निघालो, जेवढे पावलं आपण चाललो तेवढा तर दिव्य यज्ञाचा आनंद आपल्याला मिळाला, पुण्याचा लाभ मिळाला. हा, कारण नियम आहे, संत मिलन को जाइए त्यज माया मोह अभिमान, जौ जौ मार्ग पर पाव धरे कोटी यज्ञ समान. हा, सगळे आपण निघाला, कोणी माळेगावहून आलं, कोणी सावणे, कोणी नागपूर, कोणी पारशिवनी, गरमी, भेटीगेडा, ज्या ज्या गावून आपण आलो, जिथून निघालो आणि जेवढे पावलं चाललो तेवढे अश्वमेध यज्ञ आपल्या हातून घडले.
नाम जपता वाट चाले, येथे पाऊला पाऊले, येथे पाऊला पाऊले, येथे पाऊला पाऊले. नाम जपता वाट चाले, येथे पाऊला पाऊले, येथे पाऊला पाऊले, येथे पाऊला पाऊले. नाम जपता वाट चाले, येथे पाऊला पाऊले, येथे पाऊला पाऊले, येथे पाऊला पाऊले.
बंडू भाऊ इकडे या ना, दुरून आले ना तुम्ही बा, या पुढं. जेवढे पावलं आपण चाललो तेवढ्या कोटी यज्ञाचं पुण्य आपल्याला मिळते. प्रसंग असा घडतो, राजसूय यज्ञ आरंभ झाला, पांडवांनी राजसूय यज्ञ आरंभ केला आणि राजसूय यज्ञ आरंभ केल्यानंतर स्वर्गामध्ये घंटा वाजेना. ज्यावेळेला देवर्षी नारद आले आणि विचारतात, पांडव म्हणतात स्वर्गात काय हालत आहे, आमचे पिता पंडू यांची हालत काय आहे? त्यावेळेला ते म्हणायला लागले, अजून अपेक्षित यश तुम्हाला आलेलं नाही, याचा अर्थ कोणीतरी महात्मा तुमच्या नगरामध्ये उपवासी आहे. कान उघडे ठेवून ऐका, कोणीतरी महात्मा उपवासी आहे. शोधायला लागले की कोण उपवासी आहे, कोण उपवासी आहे. तर एक महात्मा हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये झोपलेला होता. पांडवाच्या यज्ञात तो जेवायला बिलकुल आलेला नाही.
बोलावण्याचा टास्क करायला लागली. जे जे गेले धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, ते महात्मा म्हणतात जो एका अश्वमेध यज्ञाचं पुण्य मला देईल त्याच्याकडे मी जेवायला जाणार आहे. हे सगळे म्हणायला लागले आता करावं तर नेमकं करावं काय? एकच अश्वमेध यज्ञ चालू आहे, तो अजून पूर्ण व्हायचाच आहे, तर या महात्म्याला एका अश्वमेध यज्ञाचं पुण्य द्यायचं कसं? सगळ्यांना प्रश्न पडला. रडायला लागली सगळे पांडव, म्हणे आपला यज्ञ निरर्थक सिद्ध होईल, हा महात्मा जर जेवायला आला नाही तर करावं काय? रडत बसले पाचही भाऊ. नियम आहे, पती ज्या वेळेला एखादं विशेष कार्य करण्याकरता अपयशी ठरतो त्यावेळेला पत्नीनं त्याला यश मिळवून देण्याकरता त्याच्या पाठीशी उभं राहायचं. सगळ्या माता भगिनी कान उघडे ठेवून नाही का? नवरा ज्या वेळेला पराजित व्हायची पाळी येते त्यावेळेला स्त्री शक्तीनं पुढे यायचं आणि नवऱ्याला विजयी बनवायचं. द्रौपदी म्हणायला लागली, घडलं काय, का बरं तुम्ही चिंतातूर आहात? त्याला पाचही पती बोलायला लागले, अगं स्वर्गात अजून घंटा वाजायला लागली नाही, अश्वमेध यज्ञ चालू आहे आपला, पण निरर्थक सिद्ध होतोय, कारण एक महात्मा हनुमंताच्या मंदिरामध्ये उपवाशी झोपलेला आहे, यायची तयारी नाही त्याची. तो म्हणतोय एक अश्वमेध यज्ञाचं पुण्य जो देईल त्याला त्याच्याकडे मी जेवायला जाणार आहे, करावं काय? वापस आलो म्हणे आम्ही पाचही भाऊ वापस आलो, काय करावं? द्रौपदी माता म्हणायला लागल्या, एवढी लहानशी गोष्ट पाचही जण चिंबल्या फुलासारखे तोंड करून खाल वाकून माना खाली वाकून बसलेला आहात, काळजी करू नका. सुवर्ण रथ जुंपा, सोन्याचा रथ जुंपला, सारथी रथावर आहे. आणि द्रौपदी माता हातात माळ घेतली आणि पायी पायी चालते आहे आणि दर पावलाला म्हणते आहे जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण. आणि धीरे धीरे रथ त्या मंदिरात पोहोचला. महात्म्याच्या पाया पडली, निवेदन करायला लागली, महात्माजी आपके लिए मैं रथ लेकर आई हूं, रथ घेऊन आलेली आहे मी, या या रथामध्ये आरूढ व्हा, बसा. बेटा द्रौपदी, माहित नाही का ग तुला काय? जो एका अश्वमेध यज्ञाचं पुण्य मला देईल त्याच्याकडेच मी जेवायला जाणार आहे. हा हा एवढीशी गोष्ट महाराज. आणि लगेच तिने प्रमाण दिलं, संत मिलनी को जाइए त्यज माया मोह अभिमान, जाओ जाओ मार्ग पर पग धरे कोटी यज्ञ समान. संतांच्या भेटीला जाताना, दिंडी सोहळ्याला जाताना माया मोह अभिमान याचा त्याग करून त्या कार्यक्रमाला जात असताना जेवढे पावलं आपण चालून गेले तेवढं अश्वमेध यज्ञ आपल्या हातून घडते. मी घरून पायी निघाले आपल्या भेटीला येण्याकरता, जेवढे पावलं मी चालले तेवढे अश्वमेध यज्ञ माझ्या हातून घडले. महात्माजी, त्यातल्या एका यज्ञाचं पुण्य मी तुम्हाला देते आणि बाकीचं माझ्याकडे ठेवते. महात्मा हसायला लागले. द्रौपदी, तू हुशार आहे, तुझ्या पाचही पतीला तू विजयी बनवलं आणि मग मी आणि आम्ही सगळे पराजित झालो. महात्मा गाडीवरती बसले, रथात बसले आणि पांडवाच्या यज्ञामध्ये भोजन करायला लागले.
शुक कशित शुक खाए कशित शुक खाए कशित शुक खाए कशित.